तालुक्यातच आहे.
हा.
पण ही मरायला लागली, ती कसाबानी घेतली होती, हिला कसाबानी 5,000.
अर.
हा, पुन्हा मी ही कसाबापासून आणलेली नाही, ती कठीणला चालली.
म्हणजे वाईट मार्गाला कटिंग. हा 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 तुम्ही त्याला घेतला हो.
हिला घेतली, ही तवा घेतली होती 15,250 आणि तिला 15,000 खर्च केला.
कितीला घेतला होता बा? हा.
3 पोती पेंडीची उडाली.
हा.
महादा चव्हाण यातलं 2 गुंठ माकवान उडालं, सागर चव्हाण यातलं 2 गुंठ उडालं, राहुल काकडेच्यातलं 5,250 उडालं.
हा. आईला. काय मकवान?
वल्ल मकवान कणसाचं आणि गोळी पेंड काय त्याचं माप नाही, पारड्याचं माप नाही, एवढं उडालं.
हा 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 हा. हा हा हा.
माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा.